Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
सोलापूर जिल्हा परिषद हा भ्रष्टाचाराचा अड्डा झालेला आहे आणि या ठिकाणी प्राथमिक शिक्षण, माध्यमिक शिक्षण, आरोग्य विभाग, कृषी विभाग, समाज कल्याण विभाग या विभागामध्ये अधिकारी वर्ग वेळेवर येत नाहीत का नाही. त्या ठिकाणी लोक हेलपाटे मारतात, ग्रामीण भागातून अकरा तालुक्यातून येतात, त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही आणि विभागीय आयुक्तांच्या शासनाच्या शासन निर्णय निर्देशाप्रमाणे निपटारा मुदतीत होत नाही आणि अधिकाऱ्यावर मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे विभाग प्रमुखावर नियंत्रण नसल्यामुळे त्या ठिकाणी त्यांना कोण घाबरत नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी हे चांगले आहेत, तरुण आहेत, काम करण्यास सक्षम आहेत, परंतु अडचण अशी आहे की विभाग प्रमुख त्यांना घाबरत नाहीत, विभाग प्रमुखावर त्यांचा नियंत्रण नाही, म्हणून त्यांची बदली करावी अशी आमची एक प्रमुख मागणी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी प्राथमिक शिक्षण विभागामध्ये दोनशे पन्नास बंदी काळात दिलेले मान्यता, माध्यमिक शिक्षण विभागात दिलेले मान्यता, चोरीला गे बोगस विहिरी प्रकरणं, बोगस आश्रमशाळेच्या संदर्भात असे अनेक जिल्हा परिषदमधले भ्रष्टाचाराचे प्रकरणं नऊ वर्षापासून लेबर पार्टी शासनाकडे विभागीय आयुक्ताकडे चौकशी करते. ते सर्व चौकशी या ठिकाणी आलेली आहे जिल्हा परिषदला, परंतु मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं त्या ठिकाणी लक्ष नसतं आहे. सुनावणीला आम्हाला बोलवलं, परंतु हो सुनावणी घेण्यात आली नाही. ठीक आहे, तुमचं लेखी म्हणणं द्या असे सांगून बाजूला करण्यात आलं आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देण्याचं काम आज सोलापूर जिल्हा परिषद प्रशासन करते, त्याचा या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आणि सात सत्तावीस जे सॉरी स सोलापूर महानगरपालिका आणि सोलापूर जिल्हा परिषदमध्ये येणारे सात प्राथमिक शाळामध्ये सेवक संचामध्ये पद नसताना त्या ठिकाणी सत्तावीस शिक्षकांना जादा पदे देऊन पंचवीस कोटीचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी झालेला आहे.